मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
उद्या 21/8/2024 रोजी बहीणकुमारी mayavati यांच्या नेतृत्वाखाली भारत बंद आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनाचे प्रमुख कारण म्हणजे SC STच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण हे थांबलं पाहिजे आणि कोर्टाने जे दिलेले राज्याला आदेश आहेत ते तात्काळ मागे घेतले पाहिजेत, याची प्रमुख मागणी आहे. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जे भारतीय संविधान लिहिले आणि त्या संविधानाच्या माध्यमातून SC STच्या आरक्षणाबद्दल ज्या तरतुदी केल्या गेलेल्या आहेत त्या तरतुदी खऱ्या अर्थानं कोर्टानं कुठेतरी बघितलेल्या नसतील असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं हे आंदोलन, हे भारत बंद आंदोलन सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जाणार आहे. या आंदोलनाच्या बाबत तशी प्रशासनाला सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. तरी मी सगळ्या SC ST मधल्या सर्व बांधवांना आणि OBC आणि जनरल कॅटेगरीतील सगळ्या बांधवांना, SC STतल्या बांधवांना सपोर्ट करण्यासाठी उद्या तासगाव आणि कवठेमहांकाळ येथे तहसीलदार कार्यालयावर आपला एक आंदोलन मोर्चा असणार आहे. त्याचप्रमाणे गावातनं रॅली असणार आहे. तरी सगळ्यांनी सामील व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.